नमस्कार, स्नेहल कांबळे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की भोगाव येथील सोनबा धोंडबा कदम हे वसमत तहसील कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी उपोषणास बसलेले आहेत. आपण जाणून घेऊया.
तर माझ्या मालकी हक्काचे शेत आहे. माझ्या वडिलापासून मी शेत वाहतो आणि माझ्या शेतामध्ये मसनवटा नसता काही नसताना तलाटे आणि गिरदावर या लोकांनी माझ्या माघारीच अं, माझ्या शेतामध्ये इतर हात पोट खराब मशानभूमी लावून दिली. माझ्या माघारी ते मला कुठे एक महिन्याला कळालं आणि महिन्याला कळाल्यावर आज वीस बावीस वर्ष झाले तर मी कोर्टामध्ये झगडायलो. माझा मुलगा मुलाला कॅन्सर झाला माझ्या आणि त्या मुलाला घेऊन सनी मी दवाखाने दवाखाने फिरलो आणि कोर्टाची पायरी मी पोस्टमॉर्टला मोठ्या कोर्टात भांडलो. त्यांनी त्यांना पावबंद केलं. पावबंद करूनही माझ्या भरलेल्या पिकामध्ये नेऊन सातबाराला लागलं म्हणून माझ्या भरलेल्या पिकात माणसं नेऊन जाळायला येतं. आणि हिंगोलीचा निकाल साहेबांना सांगितलं की बाबा त्यांना एक सरकारी जाग्यात द्या, नसता अं, विकत घेऊन द्या बरं का. आणि ते तिथं मग पुन्हा औरंगाबादला टाकलं. औरंगाबादला त्या साहेबांना सुद्धा सांगितलं की एक सरकारी जाग्या नसता विकत घेऊन द्या. तिथे मला असा ऑर्डर भेटला आणि ऑर्डर भेटून आता काल एक बाई मेली आणि माझी ज्वारी आता गहू माझा टोळ इतका झाला आहे आणि होऊन सनी काल एक म्हातारी त्या ज्वारीत नेऊन सुद्धा माई ती बाई जाळली वावरा माझ्या शेतामध्ये येऊन सनी. तर आता मग मी इथं उपोषणाला बसलो. आज माझा ऑर्डर होऊन सनी आज सहा सात महिने होते साहेब सांगायचे. आता याच्या पुढे सरकार मला काय नाही देईन ते बघा तुम्ही आता सांगायचं. माझं नाव सोनाजी धोंडीजी कदम, राहणार भोगाव, वसमत तालुका, जिल्हा हिंगोली साहेब. गट नंबर एकवीस आहे माझा शेताचा. तर माझी सातबारा नील माझ्या हातात द्यावं साहेब. सरकार काय त्यांना कुठं जागा आहे त्याच्या ऑर्डर परमा त्या ठिकाणी जागा द्यावं साहेब. माझी ते म्हणणं नाही. माझी सातबारा कोरी करून द्यावी. माझ्या सातबारा जे लागले ते माझी सातबारा कोरी करून द्यावं साहेब मला. मी म्हणून उपोषण घेतले साहेब. हो, काय उठणार साहेब मी इथून साहेब. हो.